मुका घेता बुवा, खुले रे खुले तो शाप खुले. rajes nikam बुवा मला शेठ बोलला आज. आयलो आपले एकदम कॉलर ताट हो, शेठ कोण बोललेलं नाही कधी. हे काल पण हे तू हसू नको, मला काय काय बोललं हे तर तू बोललं ना बोचिया म्हणून बोललं. मी बोललो त्यांना मान्य आहे, त्यांची शपथ घेऊन सांगतो मी बोललो, पण त्यांना विचारा ते मला काय बोलले, मी ऐकून घेऊ. आणि वर वर काय बोललं माहिती आहे, आमच्याकडे आज पाहुणे आलेले आहेत. बुवांची पद्धत अशी आहे बोलायची, आज आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत, मग तुमचा पाहुणचार करतो. आणि जो झोपून दिलेला नाही हो मला, पाहुण्याला असा कोण त्रास देता काय हो? मग मला आला राग. मग राग आल्यानंतर आपण काय ऐकतोय भेंडी गावार, असा विषय आहे ना. मी त्यांना काय बोललो, मी नमानाचा विषय काढला रे होय, काढला की नाही? अरे ऋषिकेश लांजेकर, माझे गणपत lambore, भावकी आलेली आहे माझी, माझे वस्ताद आज गणेश lambore आलेले आहे. मग अक्कल lanja आलाय, सगळ्यांना ओळखतो, पण नावं कशी घेऊ? उद्या सगळ्यांना व्हॉट्सअपला thank you बोलतो. एक शेर घेऊ. अरे आळी वावर पे आता है, उसको पडवळ दोडका बोलते हैं. बरोबर. आपण गावठी माणूस इंग्लिश बोलला, इंग्लिश आज बोलले, कीर्तिमालच्या बरोबर माग आहे इंग्लिशचे इंग्लिश आज. आज काय इंग्लिश शिवाय सोय नाही. बुवा, you can go right side, you know here Kirtimal discount discount. आज अरे मजाच मजा. बारी बघायची, जरा जायचं, दोन गोट घ्यायचं, डिस्काउंट डिस्काउंट. अहो राजेश बुवा, अली वावर पे आता है, उसको पडवल दोडका बोलते हैं, और sakti tura का शायर हो के टोपी नहीं पहनता, उसको बोड़का बोलते हैं. आपण गलत बोला कोण? मी शक्तितुरात naman नाही हो, जरासं ह्या पोराने वाजवलं तिथं जरा गंमत केली तर ह्यांना त्रास झाला. आणि म्हणतात नमनात जर मावशी पाहिजे असेल तर lambore बुवाच बोलवा. मावशीची भूमिका आमचा संजय जोशी बुवा इथं लय भारी करतात. आमचा बुवा आहेत कुठं? हा? एक नंबर करतात. मी पण करीन, पण तुम अगर पेंद्या होईंगा तो मग मावशी होईंगा. बुवाना पेंद्याची भूमिका करायला सांगा. नाही मावशी म्हणून आलो सांगेन ते हरण, पण दाढी ना काढणार बुवा. हो तुमच्यावर भारी आहे ना माझी लबाड. आमच्याकडे पाहुणे आले आहेत हा, यांची विचारपूस. आज कसं पब्लिक खेळतंय बघा. अहो खेळात परवा टाळ्या मागून मागून दमले, भीक मागून दमलं, कोणी एक टाळी नाही शिटी नाही. आणि माझ्या भाषा जो वनवाद पेटवला आणि अरे हो, जिथं पद्धत आहे, तुम्ही किती पण फेमस व्हा, भावकीतलं एक अंदाज असते. बाहेर विचारतात, भावकीत कोण विचारत नाही, पण मला माझी भावकी पण विचारते. आणि जिथं पित्त तिथं इकतं. माझा lanja पण मला विचारतो. आहे की नाही? टाळ्या एक वारी. अरे लांजासाठी आपण व्हायचं व्हायचं केलंय. अरे ह्या रस्त्यानं आम्ही दूध ऐकली, 1 लिटर पाणी अर्धा लिटर दूध. अरे पण त्याच्यावर आम्ही पोट 1-1 किलो तांदूळ 1 रुपयाची चटणी आम्ही जगलो ना. पण आम्ही त्या धनी केदारलिंगाचं गाणं गायलं. lanja तालुक्यावर 2-2 गाणी आहेत. याचा खेडावर एक तरी आहे काय बघावं? हे यांचा खेड तालुक्यावर आहे, कोकणावर आहे, कोकणावर आहे, गाजतंय, त्यांच्याबद्दल वाद नाही. अहो माणूस चांगला चांगला, पण कुठं आमोशाला गावतो काय माहिती सर. आणि माझ्याकडे याचा उतारा लय भारी. हा अरे बरं एक फरमाईश घेतो, 2-3 फरमाईश नंतर पाठवून घेतो. नवगणाच गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांदायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गडाला, पवत बांधायचं, सुखान नांदायचं गडाला, पवत बांधायचं, पवत बांधायचं गडाला, पवत बांधायचं, सुखान नांदायचं गडाला, पवत बांधायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गडाला, पवत बांधायचं, या गाण्यात तुम्ही पण बोलायचा. नवगणाच गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांदायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गडाला, सुखान नांदायचं गडाला, हे देणार असते. अजून एक फरमाईश आहे. दोन काय इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी स्वय, दरवर्षा सारखं मात सजू दे घर. ग सांग चाल काय काय आणू काय गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. ग सांग चल काय काय आणू काय गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सांग चल काय काय आणू काय गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. किरण गवळी माऊली, श्याम सिद्धप माऊली युट्यूबर आहेत, त्यांच्याकडून 300 रुपये आले आहेत आणि त्यांचं एक म्हणणं आहे की झांज ढोलकी हा गण घ्या. मी 2-3 फरमाईश घेतो आणि पुढे जातो. बघा, झांज ढोलकी, अरे झांज ढोलकी होते बोलकी, मग डुलती सारे जण. साज संगीत अरे बाज रंगीत आल भरून मन, माझा तुऱ्याच सजलाय साज, माझा तुऱ्याच सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याच सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याच सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याच सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
श्री निलेश अनंत बाणी माऊली, आमचे धाऊलवलेचे राजापूरची मंडळी काल पण आली होती. धन्यवाद बाणी माऊली, 500 रुपयाचं पारितोषिक. आदरणीय सुरेखा तुकाराम यादव माऊली lanja, सुरेखा तुकाराम यादव यांच्याकडून आमच्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद माऊली. मग काय बोलावे तुझी अरुणा, देवा अंतरीच्या या खाणा खुणा, तारी मोरया तुझ्या साऱ्या लेकरांना तान्या, गोजीर पाखरांना माझ्या बापा मोरया. तारी मोरया तुझ्या साऱ्या लेकरांना तान्या, गोजीर पाखरांना माझ्या बापा मोरया.
तारी मोरया तुझ्या साऱ्या लेकरांना माझ्या, गोजीर पाखरांना माझ्या बाप मोरया. तारी मोरया तुझ्या साऱ्या लेकरांना माझ्या, गोजीर पाखरांना माझ्या बाप मोरया.
बुवांची चाल दिलेली आहे, बुवांचा भाग दिलेला आहे गणाचा. भंकस करायची पण ही sakti tura न सोडता करायची. तर चंगळ्या बोले को यांचा सुरूच होता, पाऊस आलेला आहे. आलं बघा पैसा आलं. कुठला डायलॉग पण एकच ना आता काय ठीक आहे आता नाही. चंद्रकांत जडार, चंद्रकांत जडार म्हणजे आमचा अध्यक्ष ना माझी, तेच आले असतील. होय चंद्रकांत जडार माऊली जाऊ कोकणामध्ये 500 रुपयाचं पारितोषिक. हा आपली वारी माझं संजय जोशी बुवा या ठिकाणी आलेला आहे, कोटात आलेला आहे. त्यांना मी कोटातली वहिनी म्हणतो, पण आज बुवा माझा मित्र आहे, आमच्या सोबत त्यांची वारी, आमच्याच या तिच्या नावाचा नाच आहे. माझी नवलाई माझ्या विवली गावची पांढर, आई नवलाई देवीच्या चरणाशी या रविवारी बारी आहे. आमच्या जोशी बुवा बरोबर आहे. विषय आहे काय, जमल्यास बुवा साडी नेसण्याची शक्यता आहे.
पण त्याचं म्हणणं आहे मी लंगोट लावली तर मी लंगोट लावणार, पण याच्या आतमध्ये, हा, कारण साडी बाहेर नसतात. हा बुवा, मी ए बुवा खोट चुकीचं बोलत असेल तर सांगा तुम्ही. नाही, या ठिकाणी देवेंद्र झिमन बुवा आहेत. जर इथं जागा भेटली तर बुवा माझी फार इच्छा आहे की तुम्ही बारीत यावं आणि ते लंबोदराचा एक गण आपल्या लेकरांसाठी बोलावा. सगळ्यांची फरमाईश हवा सगळे. देवेंद्र झिमन बुवा असतील त्यांनी कृपया यायचं आहे. काय आता काय करायचं आपल्याला? आता आपला गण घ्यावा ना. काय naman नाही हे काम नाही. naman म्हटलं की पाव जाणार naman, पण एक डायलॉग घेतो, एक डायलॉग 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 डायलॉग. अरे रोवणव ठेवली कोंबडी, हे पोरेनो, रोवणव ठेवली कोंबडी तर करंडूल इथं ठेवू की तिथं ठेवू? अरे चांगले बोले नाच करती. ए संजय जोशी येतो राजा निकम बुवा, खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, नाही तर देव बाप्पा कान कापील. आणि जर टायमावर कान नाही भेटला तर काय कापाली नाही काय. हा म्हणून सांगतो गंमत मी सांगतो. हे बघा हे पोरेनो, हे बघा, कुणाच्या मी आल्यात नाही नाही तर गेल्यात जायत नाही. हे ऐका तरी ऐका तरी, कुणाच्या आल्यात नाही गेल्यात नाही, फक्त कळ काढतो आणि बाजूला होतो, टेन्शन नाही. पैसा आलेला आहे. प्रसाद कुर्ले माऊली आमचे पाचलचे आमचे मित्र व्यावसायिक, याचकडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे. करण चव्हाण माऊली 501 रुपयाचं पारितोषिक. चव्हाण माऊली धन्यवाद. अहो naman मंडळाचं पदाधिकारी इथं बसलेला आहे. आता काय ए नाच करते, ए नाच करते, lambore बोलते भेंडी सबको बोलते. हा आपल्याला तापवलं की आपण तापतो भेंडी. आणि आता काय बाजूला कीर्तिमाल आहे, टेन्शन नाही. हा ए बरं, ए वंकश नको, गण घेतो. उद्या मंडळात माझी तक्रार आहे की हा नाचात naman करतो. पण मला तुम्ही सांगा, ह्या ज्या पोरी ह्या असं नाचतात ना, jakdीत बघितलं, jakdीत बघितलं आणि वर लिवतात kokanci sansruti. अरे आमची असली कुठली संस्कृती? अरे मी काय माझ्या एकदा का नावनाचा ताशा लावला नाही, तबला आहे, ढोलकी आहे, sakti tura naman सख्या बहिणी. जरा केलासा व्हायचं एवढा काय यार. ए पेंद्या, ए कुठे आहे पेंद्या? आलो रे आलो, याचा बैल मुला झेंड्यात आलं पैसे बघितलं. ऋत्विक लांजेकर वन्स मोर, नको येस पाठी नको, तुझ्या पाया पडतो. पहिला कर, ए ए घेतो कर पहिला. एक खेळातले चप्पल देवाय, एक खेळातले चप्पल देवाय, नाच करते काय? अगं नाच करते काय? जर तुझ्या अंगात हिंमत असेल, जर तुझ्या अंगात हिंमत असेल तर चालव तुझी गणदेवता. <laughs> हे रे सावता lambore, क्या नाच करते काय भेंडी गावात? आपल्या आपल्या जे लय मजा वाटते. परत तुम्ही मला सांगा, ह्याच्यातनं माझ्या आया बहिणींचा काय अपमान आहे काय? मी काय या रशियाची लोककला सादर करतोय काय? अरे परवा रशियातनं आला एक फॉरेनर, माझी आणि माझी जोशीबाई कुठे आहे? आमच्यासोबत बारी होती. अल्लाउद्दीन नवलेकर, सलाम अलैकुम, 201 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. तर रशियातनं आला फॉरेनर, आमचा जोशी भवनची आणि माझी बारी होती, खानवलीत कोलेवाडी, आणि आला आणि माईक घेतला आणि बुवा भारी फेंडवा. मग मला आला राग, मी गेलो खेडा आणि बुच मारून आलो यांची. आज सगळे लाईनीत आहे, लाईनीच्या बाहेर गेला तर बैल घालतो झेंड्या. अरे आपल्याला ह्याच आवडता भेंडी गावावर गण घेतो. हा बरं, ए ए भंकस नको, चामटगिरी पर्यंत नुसती करतो. मुळ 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 रंभ वरती जरा जाऊ दे. मूळ रंभ तू आदी आरंभ, मूळ रंभ तू आदी आरंभ, आत्मसंभ नाही दंभ विश्वपती परांभ, आत्मसंभ नाही दंभ विश्वपती परांभ.
मूळारंभ तू आदी आरंभ, मूळारंभ तू आदी आरंभ, आत्मसंभ नाही दंभ विश्वापती आरंभ, आत्मसंभ नाही दंभ विश्वापती आरंभ.
मूळारंभ
तू आदी आरंभ, मूळारंभ तू आदी आरंभ.
आदी मूळ देव, आदी मूळ देव, तुझ्या विना नाही जगती देवा उठ ठेवा.
तुझ्या विना नाही जगती देवा उठ देवा, तुझ्या विना नाही जगती देवा उठ देवा.
अकार उकार तुझी रे मकार, विश्वपती ओमकार जाणीव देणीवा.
विश्वपती ओमकार जाणीव देणीव, विश्वपती ओमकार जाणीव देणीव.
तुझी रंग माझा तू अभंग, तुझी रंग माझा तू अभंग, आत्मसंभ नाही दंभ विश्वपती परांभ, आत्मसंभ नाही दंभ विश्वपती परांभ.
मूळारंभ तू आदी आरंभ, मूळारंभ तू आदी आरंभ.
दीनाचा दयाळू मनाचा मवाळू, कृपेचा कृपाळू माझा जगीदास पाळू.
कृपेचा कृपाळू माझा जगीदास पाळू, कृपेचा कृपाळू माझा जगीदास पाळू.
तुझी अंतरंग विद्येमधी गंगा, महाभारताचा वाघ तुम्हाशी ओवाळू.
महाभारताचा वाघ तुम्हासी ओवाळू. महाभारताचा वाघ तुम्हासी ओवाळू.
करो संग तुझा हा व्यासंग, करो संग तुझा हा व्यासंग, आत्मा संभ नाही दंभ विश्वपती परांब, आत्मा संभ नाही दंभ विश्वपती परांब.
गुणारंभ तू आदि आरंभ, गुणारंभ तू आदि आरंभ.
आत्मा संभ नाही दंभ विश्वपती परांब, आत्मा संभ नाही दंभ विश्वपती परांब.
गुणारंभ तू आदि आरंभ, गुणारंभ तू आदि आरंभ, गुणारंभ तू आदि आरंभ, गुणारंभ तू आदि आरंभ.
या ठिकाणी हा जो गण झालेला आहे हा मुळा.